नमस्कार, TV51च्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी TV51च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
सप्तशृंग गडावर सध्या चैत्र नवरात्रोत्सव आणि चैत्र पौर्णिमेच्या निमित्तानं भाविकांचा प्रचंड ओघ उसळला आहे. लाखो भाविक देवीच्या दर्शनासाठी गडावर दाखल झाले असून बुधवार रात्रीपासून ही गर्दी झपाट्यानं वाढली आहे. या अलोट गर्दीमुळं पहिल्या पायरीजवळ तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाल्याची चर्चा होती. काही ठिकाणी चेंगराचेंगरी झाल्याच्या अफवा पसरल्या होत्या, परंतु मिळालेल्या माहितीनुसार असे काहीही घडलेले नाही आणि या केवळ अफवा आहेत. भाविकांनी प्रचंड गर्दी असल्यामुळं प्रशासनाचं नियोजन ठिकठिकाणी अपुरं पडत असल्याचं दिसून येत आहे. विशेषतः पायी जाणाऱ्या भाविकांच्या संख्येमुळं नियोजनात काही त्रुटी जाणवत आहेत. घाट रस्त्यावर वाहतूक व्यवस्था आणि सुरक्षिततेच्या उपाययोजनांवरही मोठा ताण पडला आहे. या व्यस्त काळात प्रशासन परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न करत आहे. एप्रिलच्या उष्ण आणि कोरड्या हवामानातही गडाच्या 4659 फूट उंचीवर काहीसा थंडावा जाणवत असला तरी सूर्यप्रकाश आणि गर्दीमुळं भाविकांना त्रास सहन करावा लागत आहे. प्रशासनाने भाविकांना सावधगिरी बाळगण्याचे आवाहन केले असून सुरक्षित दर्शनासाठी योग्य ती खबरदारी घेण्याचा सल्लाही दिला आहे. चेंगराचेंगरीच्या अफवांमुळे काही काळ संभ्रम निर्माण झाला होता, परंतु त्या खोट्या असल्याचे स्पष्ट झाल्याने भाविकांमध्ये पुन्हा विश्वास निर्माण झाला आहे. तरीही या व्यस्त काळात गडावर येणाऱ्यांनी नियोजनातील मर्यादा लक्षात घेऊन काळजी घेणं गरजेचं आहे.